Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, कमजोर लोक बदला घेतात, शक्तिशाली लोक माफ करतात, तर बुद्धिवान लोक हे दुर्लक्ष करत असतात. म्हणूनच स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळ अजिबात मिळणारच नाही. म्हणूनच आपला वेळ आपल्या स्वतःमध्ये घालवायला शिका आणि आपलं मन नेहमी आनंदी ठेवायला शिका. समजा ज्या दिवशी तुम्ही यशस्वी व्हाल ना, त्या दिवशी सगळी लोक तुमच्या जवळ येतील आणि तुम्हाला विचारतील, हे तू नक्कीच करून दाखवलंस. म्हणूनच यशाच्या शिखरावर चढल्यानंतर लोकांना फक्त आपलं यश दिसतं, आपण घेतलेले कष्ट अजिबात त्यांना दिसत नाहीत. म्हणूनच जीवन सोपं नसतं, तर त्याला सोपं बनवावं लागतं, कधी लक्ष देऊन तर कधी दुर्लक्ष करून. फक्त आपण जीवन जगायचं असतं. मित्रांनो, कोणतीही महान व्यक्ती संधी मिळत नाही म्हणून तक्रार कधीच करत नाहीत, तर संधी निर्माण करण्यासाठी प्रयत्न ते मात्र नक्कीच मनापासून करत असतात. म्हणूनच तुम्ही जर तेव्हा परत प्रयत्न करण्यासाठी उभे राहत असाल जेव्हा सर्व संपलेलं असतं, तर निश्चितच तुम्ही आयुष्यात काहीतरी करू शकता आणि काहीतरी मोठं करण्यासाठी तुम्ही आयुष्यात नक्कीच आलेले आहात. म्हणूनच लोखंडाला फक्त त्याचा गंजच मारू शकतो आणि त्याला नष्ट देखील करू शकतो. त्याचप्रमाणे माणसाला कोणीही नाही तर त्याची मानसिकताच नष्ट करू शकते. मित्रांनो, तुम्ही कसं विचार करताना याच्यावर तुमचं जीवन हे पूर्णपणे अवलंबून असतं आणि ते जीवन तुम्ही जसं विचार करता तसंच ते घडत जात असतं. म्हणूनच तुम्ही विचार नेहमीच चांगले केले पाहिजेत. मित्रांनो, जी लोकं नशिबावर विश्वास ठेवतात ती लोकं भित्री असतात आणि जे स्वतःचं भविष्य स्वतःच घडवतात तेच खरे कणखर असतात आणि तीच लोकं पुढेही जात असतात. म्हणूनच कोणतीही गोष्ट ती मिळेपर्यंत अशक्य असते आणि ते अशक्यच आपल्याला वाटत असतं, पण एकदा मिळून गेली की आपल्याला नक्कीच ती मिळवण्यासाठी परत झटावं लागत नाही, कारण तेवढा आपला अनुभव खूप मोठा वाढत जातो. म्हणूनच कोणतेही ध्येय हे पूर्ण करण्यासाठी फक्त 1% प्रेरणेची आणि 99% मेहनत करण्याची गरज असते. म्हणूनच कोणतेही ध्येय हे पूर्ण करण्यासाठी फक्त 1% प्रेरणेची आणि 99% मेहनत करण्याची गरज असते. म्हणूनच नियोजनाशिवाय एखादं ध्येय म्हणजेच फक्त इच्छा असते. मित्रांनो, तुमच्याकडे नक्कीच तुमच्या कामाचं नियोजन असायला हवं.
जेव्हा तुम्ही म्हणाल मी हे करू शकतो आणि हे मी नाही करू शकत, तेव्हा तुम्ही स्वतःला ओळखलेलं असेल आणि नक्कीच तुम्ही जीवनामध्ये ती गोष्ट करू सुद्धा शकता. म्हणूनच कधीही थांबू नका. वेळ कधी बदलेल काही सांगता येत नाही आणि ती वेळ तुमची अशी बदलेल की तुम्हाला परत कुणासमोर हात पसरण्याची गरज सुद्धा पडणार नाही. म्हणूनच माझं भविष्य हे माझ्या वर्तमानापेक्षा चांगलं असेल, कारण ते बदलण्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे असं तुम्ही स्वतःला म्हणलं पाहिजे आणि त्यासाठी मोठे प्रयत्न सुद्धा तुम्ही केलेच पाहिजेत. मित्रांनो, ध्येय खूप महत्त्वाचं असतं, यावर maza vishvas नक्कीच आहे. जोपर्यंत समोर उद्दिष्ट नसतं तोपर्यंत त्यावर लक्ष केंद्रित करणं हे मनाला शक्य नसतं. परंतु ध्येयाचा उद्देश अंतिम लक्ष्यप्राप्ती नसून तुमचं लक्ष केंद्रित करणं आणि तुम्हाला शिक्षा देणं हा असतो. म्हणूनच ध्येयाबाबत विचार करताना तुम्ही पुढील मुद्दे लक्षात ठेवा. मित्रांनो, सहज फोकस करता येईल इतकं ध्येय स्पष्ट असावं. ध्येय हे प्राप्त करता येण्याजोगं अर्थातच आपल्या आवाक्यातलं असावं. ध्येय हे जीवन बदलण्यासाठी उपयुक्त मात्र नक्कीच असावं. म्हणूनच जेव्हा आपल्या मेंदूवर आपला विश्वास नसतो, आपल्यातला आत्मविश्वास आणि मनगटी ताकद ही कमी झालेली असते, तेव्हाच तो माणूस स्वतःचं भविष्य आपल्या हातांच्या रेषांमध्ये शोधत असतो. म्हणूनच आपण कधीच आपलं भविष्य आपल्या हाताच्या रेषांमध्ये शोधू नये. आपण फक्त विश्वास ठेवावा आणि काम करत राहावं. मित्रांनो, प्रॉपर प्लॅनिंगने तुम्ही जीवनात नक्कीच काम केलं पाहिजे. उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिलात तर वर्तमानासोबत भविष्यही अवघड होऊन बसेल आणि मग तुम्हाला नंतर कोणी विचारणार सुद्धा नाही. म्हणून नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघ म्हणत केलेली सुरुवात हीच यशस्वी होण्यासाठी पहिलं पाऊल आहे. मित्रांनो, मोठं व्हायचंय आणि यशस्वी व्हायचंय तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हेच अपमान करणारे लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख सांगतील. म्हणूनच कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा. वाटेत खूप ससे आडवे येतील, त्यांना हरवण्याची हिंमत मात्र तुमच्यामध्ये असली पाहिजे. मित्रांनो, कधीही हार मानू नका, शेवटपर्यंत लढत राहा. कदाचित शेवटी विजय हा आपलाच असू शकतो आणि आपला विजय नक्कीच होणार आहे, यावर तुमचा ठाम विश्वास असायला हवा.
मित्रांनो, दुनिया नाव ठेवण्यात व्यस्त असते, तुम्ही नाव कमावण्यात व्यस्त राहा. चर्चा आणि आरोप हे फक्त यशस्वी माणसाच्या नशिबात असतात. म्हणूनच कोणाच्याही नशिबात या गोष्टी नसतात. प्रत्येक व्यक्ती आपल्याला बोलून जाणारच आहे आणि त्याकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं आहे. आपण फक्त चांगल्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित करायचं. बघा तुमचं आयुष्य किती अनमोल होऊन जाईल आणि जीवन किती सुखकर होऊन जाईल. म्हणूनच आलेलं अपयश विसरा आणि येणाऱ्या यशावर लक्ष केंद्रित करा. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते. मित्रांनो, नेतृत्व असं करा की सत्ता तुमची नसली तरी लोकांनी राजा मात्र तुम्हालाच म्हणलं पाहिजे आणि तुम्हालाच सर्व काही त्यांनी मानलं पाहिजे. म्हणूनच किंमत त्यांची करा जो पाठीमागे तुमची किंमत ठेवतो आणि तुम्हाला किंमत देत असतो, कारण तशी व्यक्ती भेटायला नशीबच लागतं. म्हणून कोणासाठी वेळ नाही इतकं व्यस्त होऊ नये आणि कुणीही गृहीत धरावं इतकं स्वस्तही कधी आपण आयुष्यामध्ये होऊ नये. म्हणूनच आपण फक्त नेहमी चांगल्या लोकांना वेळ द्यायला शिका आणि चांगली लोकं जमवायला शिका. मित्रांनो, जीवनामध्ये अशा माणसांबरोबर राहा जे वेगवेगळ्या कल्पना आणि वेगवेगळ्या ध्येयांबद्दल बोलत असतात. अशांबरोबर नको जे इतर माणसांबद्दल बोलतात आणि कोणाविषयी कशाचीही तक्रारी करतात. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख ही त्याची वाणी, विचार आणि कर्मानेच होत असते. म्हणूनच फक्त आपली कर्म नेहमी चांगली असायला हवी. मित्रांनो, ज्या व्यक्ती नवीन नवीन कल्पना राबवतात आणि त्यावर मेहनत करतात आणि अशा व्यक्ती फक्त पैसा कमवणाऱ्या लोकांपेक्षा जास्त यशस्वी होत असतात. मित्रांनो, इतक्या जवळ राहा की नात्यात विश्वास राहील आणि इतक्याही दूर जाऊ नका की वाट पाहावी लागेल. मित्रांनो, एक सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी संपते, पण सुंदर व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते. भलेही प्रगती थोडी कमी झाली तरी सुद्धा चालेल, पण आपल्यापासून कोणाचं नुकसान नको ही भावना ज्याच्या जवळ असते ना, तो माणूस योग्य प्रगतीच्या वाटेवर असतो. संकट छोटं असो किंवा मोठं असो, ते कोणालाच नको असते, पण मात्र अशा संकटांमधूनही जी माणसं शिकत असतात तीच माणसं खऱ्या अर्थाने आयुष्यात यशस्वी होतात, कारण प्रत्येक संकटात यशाचं बीज दडलेलं असतं आणि ते बीज नक्कीच मोठं होतं. मित्रांनो, अडचणी आयुष्यात नाही तर मनात असतात आणि ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल ना, त्या दिवशी तुमचा मार्ग आपोआप सोपा होईल आणि आपोआप तुम्हाला भरपूर गोष्टी कळायला सुद्धा लागतील. मित्रांनो, पोटात गेलेलं विष हे फक्त एका माणसाला मारतं, पण कानात गेलेलं विष हे हजारो नाते संपून टाकतं. म्हणूनच दुसऱ्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या पाहण्यावर विश्वास ठेवला पाहिजे. निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण ध्येय साध्य होताच हीच निंदा करणारी मतं नक्कीच जीवनात बदलत असतात आणि ती आपल्या विरोधात असूनही आपल्या बरोबरीने होत असतात. मित्रांनो, आपण जे पेरतो तेच घेतो. आपण स्वतःच आपल्या नशिबाचे निर्माते आहोत. म्हणूनच आपण विचार करायला हवा की आपण कसं वागावं आणि कसं राहावं. आपण जे विचार करत आहोत तेच आपण होतो आणि जर आपण स्वतःला कमकुवत समजलं तर आपण कमकुवत बनत जातो, पण जर सामर्थ्यवान समजलं तर आपण नक्कीच सामर्थ्यवान होऊ शकतो. मित्रांनो, सत्यासाठी सर्व गोष्टींचा त्याग करावा, परंतु कोणत्याही कारणास्तव सत्याचा त्याग मात्र आयुष्यात करू नये. उठा, जागे व्हा आणि उद्दिष्ट साध्य होईपर्यंत अजिबात थांबू नका. शक्यतेची सीमा जाणून घेण्यासाठी अशक्यतेच्या पुढे निघून जायला हवं आणि नक्कीच आपण पुढे पुढे जात राहायला हवं. मित्रांनो, आपल्याला अनंत शक्ती, अपार उत्साह, सहजता आणि धीर पाहिजे, तरच आपल्याकडून महान कार्य होतील आणि मोठमोठ्या कार्यात आपण नक्कीच सहभागी होऊ शकतो. स्वतःला कमकुवत समजणं हे सर्वात मोठं पाप आहे. म्हणूनच कधीच स्वतःला कमकुवत समजू नका. आपण सर्व काही आयुष्यामध्ये करू शकतो ज्याचा आपण विचार करू शकतो. मित्रांनो, इतरांवर अवलंबून राहणं हे शहाणपणाचं नाही. शहाणा माणूस स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःच काम करत असतो आणि हळूहळू सर्व काही ठीक होतं आणि शेवटी त्याचा नक्कीच लाभ होतो. दुःखी माणसाला मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातांपेक्षा अधिक महत्त्वाचा असतो. म्हणूनच आपण आयुष्यात मदत करायला हवी आणि माणुसकी आपल्या मनामध्ये जिवंत ठेवायला हवी. मित्रांनो, आयुष्यात आपण घेतलेला कोणताही निर्णय हा कधीच चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते आणि ती जिद्द असली तर आपण ते सिद्धही करून दाखवू शकतो. जर आयुष्यात काही मिळवायचं असेल तर तुमची पद्धत बदला, पण ध्येय मात्र अजिबात बदलू नका. मित्रांनो, किंमत त्यांची करा जो पाठीमागे तुमची किंमत ठेवत असतो आणि अशा व्यक्तीला तुम्ही नक्कीच शिकवायला पाहिजे. आपल्या आयुष्यात कोण येणार हे वेळच ठरवते, परंतु आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे आपलं मन ठरवतं.
पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभाव ठरवतो. मित्रांनो, तो स्वभाव आपल्याला पुढे घेऊन जातो आणि आपल्या मनामध्ये तसेच लोकांच्या मनामध्ये चांगल्या भावना निर्माण करत असतो. म्हणूनच तुमचा स्वभाव खूप चांगला असणे गरजेचे आहे. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्यांची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं आहे. मित्रांनो, काळजी तर त्यांनी करायची आहे ज्यांचा मुखवटा नकली आहे. तो नकली मुखवटा असल्यामुळे त्यांना कोणी नंतर भावसुद्धा देत नाही. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला ना तर तो संपतो, पण हातावर पडला ना तर तो चमकतो आणि शिंपल्यात पडला तर तो मोती होतो. थेंब तोच असतो, फरक फक्त सोबतीचा असतो. म्हणूनच सोबत नेहमी चांगल्या लोकांसोबत आपण ठेवली पाहिजे आणि आपण आपली सोबत चांगल्या लोकांचीच केली पाहिजे, तरच आपण आयुष्यामध्ये भरपूर पुढेही जाऊ शकतो. मित्रांनो, स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा आणि तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा नक्कीच जीवनामध्ये लागला पाहिजे. फालतू लोकांच्या गोष्टी मनावर नाही घ्यायच्या. जे आपल्याला चिल्लर समजतात ते आधीच भंगाराच्या भावात विकले गेलेले असतात. म्हणून कधीही सूड घेऊ नका. कुजलेले फळ स्वतःहूनच गळून पडत असते. म्हणून कोणाच्याही पाठीमागे लागू नका. आकर्षित मात्र सगळ्यांना तुम्ही करा. सगळी माणसं तुमच्याजवळ नक्कीच येतील. म्हणूनच मित्रांनो, पाठीमागे कोणाच्याही लागू नका. आकर्षित मात्र तुम्ही सगळ्यांना करा. सगळी माणसं तुमच्याजवळ नक्कीच येतील. मित्रांनो, आयुष्यात पाठिंबा देणारी माणसं आपल्या सोबत असली की मनस्थितीसोबत परिस्थितीसुद्धा बदलायला वेळ लागत नाही. म्हणूनच संयम ठेवा. लोकांना फसवणारा माणूस कधीच सुखी राहत नाही. आयुष्यभर त्या लोकांचा तळतळाट त्याच्या पाठीमागे लागलेला असतो. मित्रांनो, प्रतिक्रिया देण्यापेक्षा तुम्ही प्रतिसाद द्या. बदल निश्चितच घडेल. मग ती परिस्थिती असो किंवा मनस्थिती असो, बदल हा घडलाच पाहिजे. नाव तर सगळेच लोक ठेवतात, पण ठेवलेल्या नावाचा तुम्हाला ब्रँड बनवता आला पाहिजे आणि तो ब्रँड बनवायला जी ताकद लागते ती ताकद तुमच्या मनस्थितीत असायला हवी. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा माणसाने प्रयत्न करू नये. वेळ दोघांनाही जगासमोर आणत असते आणि जगासमोर ती आणतच असते. दगडात एक कमतरता आहे की तो कधीच वितळत नाही, पण जेव्हा वेळ आपल्यासाठी थांबत नाही ना, मग आपण योग्य वेळेची वाट का पाहत बसायचे? मित्रांनो, प्रत्येक क्षण योग्यच असतो. चुकतो तर फक्त आपला निर्णय, आणि तो निर्णय फक्त तुम्ही योग्य ठेवायला हवा. योग्य निर्णय ठेवला की जीवनामध्ये योग्य तुमचे डिसिजन्स नक्कीच होत राहतील आणि योग्य मार्गावर तुम्ही चालत जाल. म्हणूनच जीवनात चांगला माणूस होण्यासाठी फक्त एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर त्याला माफ करायला शिका. मित्रांनो, जेव्हा लोकांना तुमच्यामधल्या चांगल्या गोष्टी सहन होत नाहीत तेव्हाच ते लोक तुमच्या वाईट गोष्टी जगाला सांगत फिरत असतात आणि जगाला सांगतात की तुम्ही असं चुकीचं करू नका. जेव्हा सगळं संपून गेलं असं आपल्याला वाटतं ना, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची आणि नवीन काहीतरी करण्याची. म्हणूनच आपण नक्कीच पहिलेपासून सुरुवात करायला शिका. मित्रांनो, जो माणूस शून्यातून त्याचं जग निर्माण करतो तो व्यक्ती आयुष्यात खूप पुढे जात असतो. आत्मविश्वास ही अशी एक शक्ती आहे जी तुम्हाला पायथ्यावरून शिखरावर पोहोचवत असते आणि तुम्हाला नक्कीच ती यशाकडे घेऊन जात असते. श्रीकृष्णाला गीता कुणालाही सांगता आली असती, पण त्यांनी फक्त अर्जुनाला सांगितली आहे. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसाच ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास पूर्णपणे होत असतो. म्हणूनच जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचे प्रयत्न करतात त्यांचे चांगले निकाल लावण्याचे सामर्थ्य तुमच्यामध्ये नक्कीच असलं पाहिजे. मित्रांनो, विचार बदलले की स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला की सवयी बदलतात आणि सवयी बदलल्या की व्यक्तिमत्व आपोआप बदलत असते आणि व्यक्तिमत्व बदलले की भवितव्य आपलं नक्कीच बदलत असतं. म्हणूनच आपल्या मनामध्ये जी काही शंका चालली आहे त्याचं निराकरण करून तुम्ही फक्त यशाबद्दल विचार केला पाहिजे आणि यशच तुमच्या डोक्यात फिरलं पाहिजे, तरच ते तुम्हाला मिळेल. म्हणूनच एका वेळी एकच गोष्ट करा आणि ती करत असताना आपलं सर्व लक्ष त्या गोष्टीवर केंद्रित करा. मित्रांनो, आयुष्य फार लहान आहे. जे आपल्यासाठी चांगले वागतात त्यांचे आभार माना आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना हसून फक्त तुम्ही माफ करायला शिका. मित्रांनो, आयुष्यात तुमच्या गोष्टी भरपूर काही चुकतील आणि भरपूर काही चांगल्याही गोष्टी होतील. फक्त तुम्ही चांगल्या गोष्टींना आत्मसात करा आणि वाईट गोष्टी सोडून द्या. चुकीची लोक त्याच वेळी जिंकतात जेव्हा खरी असणारी लोक गप्प बसत असतात. म्हणून कधी कधी तुमची सटकली पण पाहिजे, नाहीतर तुमचं अस्तित्व संपून नक्कीच तुम्हाला कोणीतरी धडा शिकवून जाणार आहे आणि कोणीतरी तुम्हाला धडा शिकवणार एवढं तुम्ही मात्र कमजोर नाही. म्हणूनच छान हसायचं आणि छान राहायचं. पोटात ज्वालामुखी असतं नाही, हिरवीगार झाडं जमिनीवर दिसतातच. त्याचप्रमाणे आपण नक्कीच खुलून राहायचं असतं.
मित्रांनो, काही वेळा आपली चूक नसतानाही शांत बसणं योग्य असतं, कारण जोपर्यंत समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूक लक्षात येत नाही आणि जेव्हा त्याला त्याची चूक लक्षात येईल तेव्हा तो माफी मागायला आपल्याजवळ नक्कीच येणार आहे. मित्रांनो, शून्यातून सुरुवात करणाऱ्याला हरण्याची भीती अजिबात नसते आणि तो हरूही शकत नाही. म्हणूनच कठीण रस्ते सुंदर ठिकाणी पोहोचवत असतात. म्हणूनच कठीण रस्त्यानेच तुम्ही पण गेलं पाहिजे आणि तेच रस्ते तुम्हाला यशापर्यंत घेऊन जायला तयार असतात. मित्रांनो, काही वादळे विचलित करण्यासाठी नव्हे तर आपली वाट मोकळी करण्यासाठीच येत असतात आणि ती वाट मोकळी करण्यासाठी आली आहेत आणि हे समजायला सुद्धा आपलं भाग्य लागत असतं. मित्रांनो, माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणंच जास्त महत्त्वाचं झालं आहे, कारण अनेक जण आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये धोका देत आलेला असतो आणि पुढेही आपल्याला धोका मिळूही शकतो. म्हणूनच मित्रांनो, माणसं जोडण्यापेक्षा माणसं ओळखायला शिका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही आणि तो नक्कीच यशस्वी सुद्धा होत असतो. म्हणूनच आवड आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट ही अवघड नसते आणि जीवनामध्ये कोणतीही गोष्ट कधीच अवघड नाही. फक्त तुम्ही प्रयत्न हा प्रामाणिकपणाने करायला शिकलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही किती हुशार असाल पण जर तुम्हाला माणसांशी कसं वागायचं हे जर माहिती नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीच उपयोग या जगामध्ये होणार नाही. मित्रांनो, परिस्थिती निर्माण करणे हे आपल्या हातात नसते, तर अनेकदा परिस्थिती आपल्यात निर्माण करत असते आणि तुम्हाला जे साध्य करायचं आहे ते तुम्ही अजूनही करू शकता, कारण उशीर असा प्रकार कधीच नसतो. जीवन तुम्हाला स्वतःबद्दल घडवण्यासाठी संधी देते, पण तुम्ही जर त्यातून शिकला नाहीत तर मात्र संधी तुमच्यातून निघून जाते आणि ती संधी परत तुम्हाला कधीच भेटत नसते. त्यामुळे प्रत्येक छोट्या मोठ्या संधीचा आपल्याला उपयोग करताच आला पाहिजे. कोणाच्या चांगुलपणाचा इतका पण फायदा घेऊ नका की त्याला वाईट बनायला भाग पाडेल. लक्षात ठेवा की वाईट नेहमी तोच बनतो जो पहिला चांगला बनून तुटलेला असतो. मित्रांनो, शांत डोक्याने नक्कीच जीवनामध्ये विचार केला पाहिजे आणि नक्कीच जीवनामध्ये माणसं जोडून ठेवली पाहिजेत. माणुसकीची श्रीमंती असते. आपल्याला अशी माणसे भेटतात ज्या काही अपेक्षा न ठेवता, गाजावाजा न करता आपल्यासाठी खूप काही करतात. आपल्या करिअरला कळत न कळत आकार देत असतात आणि उगीचच द्वेष, मत्सर व तुलनेच्या खेळात अडकण्यापेक्षा उज्ज्वल भविष्याचा विचार आणि साथ देणारी माणसं हीच खरी श्रीमंती आपल्याला नक्कीच जीवनामध्ये लाभलेली आहे आणि ती श्रीमंती आपल्याला लाभणार सुद्धा आहे. मित्रांनो, मला नावं ठेवणारी माणसं खरंच खूप आवडतात, कारण ते स्वतः कमी आणि माझा जास्त विचार या जगामध्ये करत असतात आणि या जगामध्ये कोणीच कोणाचा विचार करत नाही, पण ही लोक मात्र नक्कीच माझा विचार करतात. मित्रांनो, दुसऱ्या कुणाच्या सांगण्यावरून जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल मनात राग धरत असाल तर मग आयुष्याच्या शाळेत तुम्ही अजून खूप लहान आहात आणि खूप लहान असणार सुद्धा आहात. मित्रांनो, दुसऱ्यांचं सुख पाहण्याची क्षमता ज्या माणसाकडे असते त्या माणसाची प्रगती देखील साक्षात देवसुद्धा थांबवू शकत नाही आणि त्याची प्रगती स्वतः देवच करत असतो. म्हणूनच लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत असते ती दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली फक्त आपल्याला पाडण्यासाठी. म्हणूनच फक्त आपण गर्व आणि अहंकार या जगामध्ये कधीच करू नये आणि कधीच आपण त्याविषयी विचारसुद्धा करू नये. मित्रांनो, वर्षातले 2 दिवस तुम्ही काही करू शकत नाही, एक कालचा दिवस आणि एक उद्याचा दिवस. म्हणून जीवनात जर तुम्हाला काही करायचं असेल ना तर आजच या क्षणापासून करा, कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि तोच दिवस तुम्हाला पुढे जाऊन पुढे घेऊन जाऊ शकतो, कारण तोच दिवस तुम्हाला विसरायचा नाही आणि त्या दिवसाची सुरुवात तुम्ही आजपासून करायची आहे. मित्रांनो, तुम्ही तयार असाल तर होय टाईप करा. Jay jay raghuvir samarth. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा संदेश कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. Jay jay raghuvir samarth.